काय मग आवल सखी, कसं रे गुरुपौर्णिमोत्सव कालनो? चांगलोच रेशीन, कारण की प्रत्येकनं स्टेटस लायला होता. पण त्या स्टेटसमा एक प्रॉब्लेम होतो. प्रॉब्लेम असं होतो की कोणा साईबाबानं फोटो लायला होतो, कोणी स्वामी समर्थ लायला होतो, कोण आपलं आपले जे जे गु गुरु स त्यांना लायला होतो, काही काहींना देवनं लायला होतो. पण फारच कमी लोक असा होता पोरापोटे की त्यांना आपल्या आईवडीलनं फोटो लायला होतो. काबरं ला म्हणजे काबरं म्हणजे काय कारण नशीन तीन मागणू की बऱ्याच लोकांना आपला आईवडीलनं फोटो लायला नशीन, कारण की ते आपलं गुरु समजताच नाही का, हे तीन मागणं कारण का? का बरं समजता नाही ते समजतो म्हणा की कारण की जन्म नावल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट आपण त्यांना शिकवतं चालणू, बोलणू, हसणू, खेळणू, चांगलू वाईट सगळं शिकवतात. मग आपला पोर आपण तेवढंसुद्धा हे समजता म्हणजे तेवढंसुद्धा कर्तृत्व समजता नाही का की आपण त्यांना गुरु असू? एक तर त्या एकदम त्यांनी शैक्षणिक पातळी एकदम वरणी असेल, एकदम हुशार असतील म्हणून ते आपण समजता नाही की आधीपासून म्हणजे काय कारण असेल त्यांना की ते आपण त्या लायकीना समजतानी किंवा ते आपण एवढं रिस्पेक्ट करताना, व्हॅल्यू देताना की नाही नाही बाबा तुम्ही आम्हाला आयडल किंवा गुरु होण्या कामनांनी सर असं का बरं होतो शिन? आता तर सगळे म्हणजे स्टेटसवरच सगळं क्लिअर करता की बाबा आम्ही तुम्हाला तेवढी रिस्पेक्ट देता नाही, का बरं देता नाही, हे इन मागणू कारण आपण शोधणं गरजेनुसार. दुसरी गोष्ट, हे जे आता आपण चला आता आपण हे पोटे तर सोडून दिलं म्हणा, जे आता त्यांना ग्रॅज्युएशन करणं दहावी बारावी नंतर चालतं त्यांनावर बोलणं म्हणजे आता खरंच डिप्रेसिंग होई चालेल. का बरं त्यांना फिक्स करी गेलं ज्यांना ग्रॅज्युएशन व्हायचं आपण काही शिकणू नाही सर, आपण बस आता ज्यांना ह्या वर्षी निकाल आयल असेल ना ते पोटेनं फिक्स करी घ्यायचं असेल. आता दिवाळी लोक काही ना काही स्थळं होती ना, आपलं लग्न फिक्स होईल, मस्त प्री वेडिंग फोटोशूट करू, मस्त वेडिंग सेरेमनी एन्जॉय करू, तीन नंतर मग मस्त आरामशीर आपलं नवरम जे मनाली डेस्टिनेशन ट्रेंड्स आपल्याकडे सध्या उठी सुटी की सगळं मनालीत जातात. मग पोटेनो तेच फिक्स ट्रेंड्स, मस्त तिकीट बुक करे की एअरपोर्टवर जातील, त्या दोन तिकीटना फोटो टाकतील, मग तिने अर्धा तास कन ते आपल्या फ्लाईटमधनं खिडकीनं बाहेरनं फोटो टाकतील, मग लँड होणं फोटो टाकतील, मग त्यान गेल्यावर तेच मनाली, मॉल रोड, शिमला, उटी, ते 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 बस खतम. आणि ह्या फोटो मग पंधरा दिवस इंस्टाग्रामवर हे त्यांना फिक्स ठरीत हे ते पोटेनं फ्युचर प्लान्स. तर आज मारू टार्गेट्स हे जे एज ग्रुप्स पस्तीस ते चाळीस म्हणून ज्यांना पोरा पोरापोटे आता चौदा तेरा वर्षांना असतील, ज्या शिकिरे आता समजा सातवी आठवी मस त्या बायेकरता मारो प्रश्न असं, पोटेकरता प्रश्न असं की आपलो आपल्या पोटेन्या शैक्षणिक करिअर म्हणजे ते आता ते शिकिरे तीन मग आपलं शैक्षणिक योगदान किती समन सांगू. इन म्हणणे किती बायस की जे स्वतः शिकेलस, जे आपल्या पोटेनं पोऱ्यानं नोटबुकं चेक करतस, तीन दररोज दररोज होमवर्क चेक करतस. बरं ते तर जाऊ द्या, म्हणजे त्या काय शिकिऱ्या काय आज त्यांना कोणती परीक्षा असं हे हे चेक करतस की डायरेक्ट असं म्हणतस की नाही नाही त्यांना त्यांना घरी घेतस त्या.
मग आता एक अजून पाहिलं, आपण एकदम सगळ्या गोष्टींनो आपण मॉडर्न होई रह्या, पण अजूनही जे बायस पोटेस आपल्या पोरा पोटेना हे जे ओपन हाऊस र शाळेनी मीटिंग राहतं ते मग जाता नाही. का बरं जाते नाही बाय हो तुम्ही समजतो नाही म्हणा, म्हणजे काय कारण सर? ठीक से ना, नाही आवती आपण फ्लुएंट इंग्लिश बोलणं नाही बोलणं टीचरशी, हिंदी मराठी मग बोलानू का बरं? आपण फी भरेल सर. जर आपण आपल्या पोरं पोटेने शाळेनी फी भरेल सर तर त्यांना क्लास मग काय सुरू स, अभ्यास कसो स, क्लास म्हणून त्यांना वागणू बोलणं कसं स, बिहेवियर कसं स, ते तर समजीन ना. कारण त्या म्हणते डायरेक्ट प्रिन्सिपल जाऊन इंग्रजी बोलू आणि नाही आवती तर काही करत नाही. आपल्या जे भाषा असतील मग ती आपल्या पोरांनी प्रगती विचारणं आपलं हक्क कसं, पण बाई तेवढं बी जाते नाही. बाहेर नको सुद्धा इनमिन म्हणजे लयच मन गावकडे पाहिलं की फक्त वडीलच जातस, जाईसन पै आवतस मार्कशीट किती स काय स काय चांगलं स का एवढंच विचारतं, बाहेर जातच नाही. बरं चुकी मागीसन बाये गये तर त्यांनी एका टार्गेट स, जर त्यांना पोरा रावेर जळगाव भुसावळ बऱ्हाणपूर असतील तर त्यांना असं वाटतं हा आज बाहेर जाऊन भेटेन आपण मस्त बाहेर गया की लेकरांना काय पिझो बिझो खाऊ घालू, मस्त कोल्ड कॉफी विल्ड कॉफी आईस्क्रीम बिस्क्रीम पिऊ आया घर. अजून एक पूर्ण टार्गेट. आता तर ते युनिट टेस्टना आता युनिट टेस्टना पेपर असतील, अर्ध्या बायांना माहीत नशीन मार दिकरीना दिकरांना पेपर कधीच, बरं त्यांना सिलेबस माहीत नशीन, किती सिलेबस आवणार असं, किती चॅप्टर आवणार असं, टाईम टेबल माहीत नशीन, त्या हां त्यांनी तो नोकरी घेतच, आम्ही काही ध्यान देता नाही. म्हणजे त्यांना असं वाटत सकाळी ते एक डबो करी देते, शाळांना कपडा घाली देत्या, दोन वेणे घाली देते पोटेने, बाय बाय करी शाळामध्ये आया चहा पाणी नाश्ता दी म्हणजे आपली जबाबदारी संपली असं वाटच बायांना. का बरं बाय पोटे हो तुम्ही बी आता एज्युकेटेड होते ना, तुमनं बी ग्रॅज्युएशन करेल ना, मग तिनं उपयोग कधी करसो तुम्ही? बरं ठीक आहे तुमनं काही नाही करी आता तू मग मग आपल्या पूर्णपर्यंत काहीतरी करायला पाहिजे की नाही, तिनवर लक्ष देणं आपलं काम की नाही, पण नाहीच करते पोटे. तिने ऐवजी हेच हेच हे जे आहे सात त्यां ज्यांना पोरा पोटे बारा बारा तेरा वर्ष असतात त्यांना विचारतात इंस्टाग्रामवर मग फिल्टर लावून देस का बेटा, मन हे गाणं लाई देस का? अरे तुम्हारू काम सब पोटे हो, त्यांना विचारनू की बाई सिलेबस काय स, आई काय रे पेपर मग कोणते परीक्षा स, ओलंपियाड स, फाउंडेशन स, तुमनं काही करणू स, तुम हे संवाद काबरणी करते बाय समज तुम्ही म्हणा. खरं सांग का एक गोष्ट ऑब्झर्व करेल स, आपल्या गावाकडण्या बायेनो त्यांना पोरा पोटेशी संवाद नाही स. ठीक स तुम्ही शिकेल नाही स ती गोष्ट ठीक स, का बरं जे कमी शिकेल स किंवा शिकेल नाही स किंवा ज्यांना ग्रॅ त्यांना काही माहीत नाही का, ज्ञान सगळ्यांना रस सगळ्यांना रस, फक्त आपण तिनं महत्त्व आपल्या पोरांना पटवून देता. संवादच नाही स बाये माने. आता कितीतरी गावकडने पोटे पोस म्हणजे म्हणजे माऱ्या वयने असतील, ज्यांना टीनेज पोरं असतील, काहीच नाही संवाद त्यांना. मग म्हणजे त्यांना त्यांना योगदान फक्त बायानं एवढंसं की लेकराबरोबर मस्त लग्न जावणू किंवा कारण फंक्शनला जावणू, कपडा घेवाना जावणू आणि पार्लरमध्ये जाणं, एवढाच संबंध बायानं पोट्यावर. ते त्यां पोटेशी मनमोकळे चर्चा करते नी, कधी बाये पोटेने शाळामा जाते नी, त्यांनी बाकीने मैत्रिणी कोणचं तपासते नी. अरे बाये एवढं सुद्धा कष्ट घेते नी आपल्या पोरा पोटेनं शिकवणारे टीचर जेंट्स का लेडीज हे सुद्धा काही काही बायांना माहीत राहतो नी.
विचारून तुम्ही टाईम टू टाईम आपल्या टीचरना फोन करो. कारण की कसं समायचं का बायो, जेवढं आपल्या आयुष्यमा ती चार गुरु राहतस. पहिलं म्हणजे आपली आई वडील, दुसरा आपला शैक्षणिक गुरु, तिसरा म्हणजे आपला आध्यात्मिक गुरु आणि चौथं म्हणजे परिस्थिती, एक्सपिरियन्स. जे शिकवस ना ते कोणत्या शाळामा शिकून भेटून एक्सपिरियन्स वयनुसार आवस, तिने ते गोष्टच जाऊ दे. आध्यात्मिक आता तुम्ही आता उपास तापास करतं ते सगळं करतस ते अध्यात्म अनुसरित करतं. पण आपल्या जे शैक्षणिक गुरु स त्यांना आपण आता मला सांगू, आपल्यामध्ये कितीतरी पोटे असे स की त्यांना अजूनही आठवत असते ना आपला टीचर कोण होता सगळ्यात पहिला शाळा मग पहिली दुसरी मग आपल्या टाईमनं गुरुजी रत किंवा आपल्या ग्रॅज्युएशन अकरावी बारावी मग कोण स आणि कितपत आपण असं कोण आपल्यामध्ये की ज्यांना वाटेन की हां गुरुजींना जायचं सांगावं किंवा टीचर जायचं सांगावं, हां मी तुम्हारी विद्यार्थिनी होते, नाही वाटतो आपण. कारण की आपण माहीतच ना आपल्या टीचर लोकांना आपण एवढं शिकूई पण आपण काहीच काम नाही उपयोग करे तिनो. कारण का पोटे हो आपण आपलं आयुष्य नाही करी पण आवणारी पुढणी पिढी आ तुम्हारे हातमस. तुम्ही जे आयुष्य जगी तेच तुम्हाला पोटे देणार सका नाही ना. तुम्हाला बी स्वप्न असते ना, I I T, engineering, medical, काहीतरी चांगल्या फील्डमा आपल्या पोटेने करू, आर्किटेक्ट, सिव्हिल इंजिनियर, काही तर स्वप्न असतील ना. मग ह्या खरंच आणि आपण जा केव्हा आवस माहीत का, जेव्हा आपला पोरा पोटे अकरावी बारावी होतंच किंवा दहावी होतंच, मग तेव्हा बरोबर ना काही काही म्हणजे ज्या पोरा राहतच त्या कोटा जातच, मग प्रश्न आवस पोटेनो आपण पोटेनं विचारतो सांग मग काय कर काय करायचं काय करणं तुला पुढे. मग ते पोरगी म्हणत तुम्ही सांगू काय स म्हणजे हे जर संवाद आपण सातवी आठवीपासून विचारू, बेटा तर कल कुठे स, गणितकडे स का विज्ञानकडे स, काय शिकीस काय नाही आता पचे ठरव, एवढं तर आपण करू शकतोस की नाही आपल्या पोटे करता. म्हणजे आपल्या पोटेने शैक्षणिक गुरु आपण घरमा होऊ शकतोस की नाही, पण आपण नाही होते. आपण त्यांना काय कामात देतस की हे इंस्टाग्राम I D म्हणा फिल्टर लाई देऊ, कोण शेअर करी देऊ I D, कोण काय करी, कोण इंस्टाग्राम अकाउंट कसं शोधतं, कोणी रिक्वेस्ट पाठवतात, हे काम आपण पोटे पासते करी घेरे. खरंच हे कामं करा ना सका पोटेना. ह्या आपल्या जे शिकिऱ्या टीनेज पोरा पोटेस त्यांना दिवस चांगला चांगला पुस्तका वाचाना, नॉलेज घेवानो, जास्तीत जास्त ज्ञान घेता आणू तीन वर्ष. पण अजून एक ट्रेंड गावकडे हे जसाच पोरा पोटे पंधरा सोळा वर्ष तस आई वडील मस्त सोन्यानी चेन करत देतस, तीन मग आपल्या दिकरान दिकरून नाव लिहित देतस. अरे तीनपेक्षा एखादं चांगलं लॅपटॉप घेऊ देऊ, त्यांना अभ्यास ना कामात येईन ते. तसं करू ना, चांगला चांगला पुस्तका घे देऊ जेन त्यांनी शैक्षणिक प्रगती वाढीन. समज तुम्ही सर ट्रेंड काम जाय असं तर पोटे हो लक्ष देऊ आपल्या पोरा पोटेकडे. कारण की कसं रस माहिती आहे का, आपल्या मोस्ट ऑफ the घरमा कसं असं वडील एक तर त्यांना जॉब्स किंवा मग शेतीचं ते त्यांना त्यांना व्यापमं राहतस. आपण दिवसभर घर राहतस ना, पोरा शाळामध्ये आहे की सगळ्यात पहिले आपलं आपणं भेटत ते आपण त्यांना विचारतो नाही आजनो दिवस कसो गये, कोणसोबत हे करे, कोणता पेपर होतो, कोणतू लेक्चर होतो, आपण हे विचारतेच नाही. एवढं तर आपण करू शकतोस की नाही, हे आपण करानी गरज.
पण आपण काय करतोस माहीत का, हे जे टीनेज पोटे ना, आता समजा कधी आपण गावकडे गए तर ते छोटे छोटे पाचवी सहावी म्हणणे पोटे मस्त असो मेकअप आपलं आपलं काही करीस ना सावस, त्यांना पुढे तर म्हणून मी फेल वाटूस का बरं इतकं सुंदर मेकअप करतात, सगळं मस्त करतात. पण खरंच ते त्यांना वय सका मेकअप करीस ना असं लग्नामध्ये होतं साधू लेकरांना लेकरायसारखं राहू पडस नॅचरल छान. त्यांना वय काय सते पुस्तका वाचनू, नवीन नवीन शाळेमध्ये गोष्ट एन्जॉय करायने, स्पोर्ट्सनो क्लास लावू, बॅडमिंटन लावू, चेसनं लावू, ते त्यांना वय स. पण त्यांनी हातमा आपण काय दिदेल स, eye shadow palette, lipstick palette. खरंच हे खरंच योग्य स का? विचार करो पोटे हो तुम्ही. तिने ऐवजी हां ठीक स असूनही स ते गरजेनुसार ते सुद्धा तेवढूच गरजेनुसार, कारण की ज्या पूर्ण एकदम सुंदर मेकअप आवस ते उद्या चालीसन एखादी चांगली ड्रॉइंग टीचर होईन, एखादी चांगली आर्किटेक्ट होईन, डिझायनर होईन, डेव्हलपर होईन, का बरं नेऊ शकते? कारण की तिने जितकं चांगलं कलर कॉम्बिनेशन संपस ते तिनं टॅलेंट कान काम होईन, आर्किटेक्ट मग काम होईन की नाही. पण तीनसाठी पण बेसिक ग्रॅज्युएशन करून आर्किटेक्ट व्हावं बी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाऊच लागेन, तेवढा मार्क तर पन्नास पडतील ना. ते हॉबी म्हणून ठेवू, ते पण चांगलंच. निरुपयोगी काहीच नाही राहतू, कोणत्याच गोष्टीनं ज्ञान निरुपयोगी राहतू नाही, पण तिनं उपयोग कधी कसो करानो आणि तीनपर्यंत जावानो रस्तो ते तर आपणच करणं पडेल की नाही. विचार करो पोटे हो आणि मग सांगू तुमचं पटस का.